लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पूर्व मतदारसंघाचे विद्यमान आमदार आणि महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांना मेहरुणकर जोशी समाज सेवा संघाच्या वतीनं जाहीर पाठिंबा दर्शवण्यात आलेला आहे. मेहरुणकर जोशी समाज सेवा संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत हा निर्णय घेतला आहे. दरम्यान काही दिवसांपूर्वी panchvati मधील हिरावडी या ठिकाणी असलेल्या तांबोळी नगर येथील जोशी सभागृह मंडपाचे विद्यमान आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते उद्घाटन झाले होते. मेहरुणकर जोशी समाजाच्या उपक्रमांसाठी आणि मूलभूत गरजांसाठी राहुल ढिकले हे नेहमीच तत्पर असतात, त्यामुळे त्यांना जाहीररित्या पाठिंबा दर्शवण्यात आला असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. दरम्यान राहुल ढिकले यांच्या प्रचारार्थ आज पूर्व मतदारसंघातील अनेक भागातून घरोघरी जात प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी राहुल ढिकले यांचं अनेक मान्यवरांकडनं जंगी असं स्वागत करण्यात आलं. प्रचंड जनसमुदाय आजच्या प्रचार फेरीत समाविष्ट झालेला होता. विद्यमान राहुल ढिकले यांनी त्यांच्या कार्यकाळात पूर्व मतदारसंघात अनेक विकास कामं केली आहेत, त्यामुळे पूर्व मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिक त्यांच्या सोबतच आहेत. त्याचबरोबर इतर सेवा संघटनांच्या वतीनं देखील त्यांना पाठिंबा दर्शवला जातोय. मेहरुणकर जोशी समाज सेवा संघाच्या वतीनं पाठिंबा दर्शवल्यानं राहुल ढिकले यांचं पारडं काहीसं जड असल्याचं त्यांच्या समर्थकांकडनं बोललं जात आहे.
प्रथमतः मी जोशी समाज सेवा संघाच्या वतीने सर्व समाज बांधवांचे स्वागत करतो. मेहरुणकर जोशी समाज सेवा संघाच्या वतीने प्रभाग क्रमांक नाशिक पूर्व विभागातील महायुतीचे राहुल भाऊ ढिकले यांना मी मेहरुणकर जोशी समाज सेवा संघातर्फे जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
संजय परमार, nashik news, Nashik.